पूर्ण दिवस चांगला गेला, पण end movement वर मन नाराज झालं.
Hello, good morning. Hello, good morning, नमस्कार. Welcome back to my channel PallaviIngalkar. तर मी आज छान मस्त अशी साडी वगैरे घालून रेडी झाली आहे. कारण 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 तर कारण मला जायचं आहे माझ्या सासरी. माझ्या सासरी जायचं आहे, जे मेन सासर आहे आमचं, गावचं घर खरांगणा, तिथे जायचं आहे. का तर आज आहे काळेबाबांची जयंती आणि या जयंतीनिमित्त खूप मोठी अशी यात्रा भरली जाते आमच्या खरांगण्यामध्ये. तर आम्ही जात आहोत तिथे. आता असं तर आम्ही पहिले ना, म्हणजे आता कसं मुलांची शाळा वगैरे आहे, तर पहिले ना आम्ही छान मस्त दोन ते तीन दिवस अगोदरपासून जात होतो, मस्त राहत होतो तिथे. आमचं घरच आहे तिथे. तर तुम्हाला तुम्ही आधीचे ब्लॉग जर बघितले असेल तर तर असेल तर <laughs> तुम्हाला दिसलेच असेल दिसलंच असेल. तर आमचं घर आहे तिथं छान. तर आई तर गेलेल्याच आहे आधीच, पण आम्ही दोघीजणी, आता आई आहे वर्धेला आणि मी आहे इकडे. तर आता कसं मुलांची शाळा वगैरे असते तर जाणं नाही होत. आणि नेमके ना शानूचे बरोबर या दिवसामध्ये पेपर येते अशा याच्यात. आणि पुन्हा एक रथा सत रथसप्तमीचा जेव्हा कार्यक्रम असतो ना आमच्या घरी, तेव्हा पुन्हा पेपरच असते तिचे. तर यावर्षीसुद्धा नेमके पेपरच आले, तर त्याच्यामुळे आम्ही सकाळी मला जायला मिळालं नाही. हे गेलेले आहे, सकाळी सकाळीच गेले, कारण दिंडी वगैरे येते त्याच्यामुळे. तर हे गेले, मी जायची होती. तर आता स्नेहाताई आणि मी दोघी दोघी जणी जाणार आहोत बा माझ्या मोफेटनी. तर दोघीजणी जाणार आहोत वर्धेपर्यंत आणि मग वर्धेवरून आम्ही तिकडे तिक तिकडून तिकडे जाणार आहोत. तर असं आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आता मी पटकन तयारी करते, कारण आम्हाला पटकन जावं लागेल, कारण जाता जाता वेळ होऊन जाईल, तरी येता येता सुद्धा वेळ होणार. चला तुम्ही, सॉरी माझं बोलता बोलता चुकलं. आज काळीबाबांची पुण्यतिथी आहे, जयंती नाही आहे, पुण्यतिथी आहे. तर चला मग मी तुम्हाला छान मोठं मंदिर आहे तिथे आणि सगळेजण येतात. म्हणजे कसं खेड्यात ना दिवाळीपेक्षा मुली जास्तीत जास्त जास्तीत जास्त जेव्हा यात्रा असं म्हणजे नसतात ना वगैरे असतातच, आणि छान मोठी यात्रा भरली जाते आणि सगळ्यांच्या घरी पाहुणे असते. आणि मेन विशेष काय असते आमच्याकडे, बोंड केल्या जाते या दिवसात. म्हणजे या दिवशी सगळ्यांच्या घरी म्हणजे घरोघरी बोंड असते. जे कोवळ्याचे बोंड असते ना, मी रेसिपी शेअर केलेली आहे. तर कोवळ्याचे जे बोंड असते ना, ते बोंड केल्या जाते. तर चला मग तिथे गेल्यानंतर बाकीचं आणखी जे काही आहे ते दाखवून देते. आणि वेणी वगैरे घालायची आहे, म्हणजे पूर्ण तयारी झाली, फक्त वेणी राहिली घालायची. आणि इतकी जास्त थंडी हवा आहे ना, खूप जास्त, तर आता आम्ही स्वेटर वगैरे घालूनच जाऊ आणि तिकडून येताना तर लागणारच. चला तर मग भेटते. तर आम्ही आलो आता वर्धेत आणि वर्धेतून घेतली आम्ही या दोन चाकांना चार चाकं केले आणि निघालो या गाडीमध्ये. आणि या दोघींना किडनॅप केले इथून आम्ही. नाही नाही करत होत्या, पण जबरदस्तीने आम्ही किडनॅप केलं, तोंडाला वगैरे बांधून. <laughs> आणि पसंत हो, आईच बंद करून अशी किडनॅपिंग करत असतो आम्ही.
नाही, आईच बंद करून.
तर आम्हाला नाही म्हणता म्हणता वेळ होऊनच गेला. तीन वाजले शेवटी. तीन नाही वाजले पाहिजे म्हणून आम्ही किती घाई करत होतो, पण शेवटी वेळ होऊन गेला. जाऊ द्या, असो. आता तिथे गेल्यानंतर बघू. पाहुणे तर आलेले आहे आणि घरचेच उशिरा चाललेले आहे.
कुठे?
सर्व पाहुणे आले ताई आपल्या घरी, सर्व पाहुणे आले, आपण उशिरा चाललो.
ओ सनू, पप्पा, मला करायची चप्पल, मला करायची चप्पल.
पण आमचंही काही ना काही काम ते त्याला रिझन होतं म्हणून, नाही तर आम्ही आपण आधीच जाऊ ना ताई. आम्ही आधीच मस्त तीन दिवसा अगोदर पासून जाओ, मस्त
सनू,
तसं पण हा
राहो.
मी करू का चप्पल?
कार्यक्रम आमच्या इथचा नाहीये.
हम्म.
करू?
कार्यक्रम आमच्या इथचा रथसप्तमी, तेव्हा तर जाच लागते, तेव्हा नाहीच नाही म्हणू शकत.
आता रथसप्तमीच्या वेळेस तेव्हा जाऊ आम्ही, तेव्हा जाऊ.
तेव्हा म्हणू शकत नाही ना की बा
कुठे रे वाघ?
हम्म
जाच लागते. घरचा कार्यक्रम राहते आमचा.
हम्म तेव्हा जाच लागते. थंडी असो, ऊन असो, पाऊस असो, काही असो.
थंडी असो, ऊन असो, पाऊस असो, तब्येत बिघडत असो, काही असो, जा लागते म्हणजे जा लागते.
हम्म.
तेव्हा जमत नाही.
चला मग आता जाऊ. आता तिथे गेल्यानंतर पाहू कोण कोण पाहुणे आले, कोण कोण नाही. कारण पाहुण्यांचे फोन येत आहे आम्हाला.
अजून नवीन आज.
घरच्यांचे घरच्यांचे सकाळी येऊन गेले, पण आता पाहुण्यांचे फोन येत आहे, केव्हा येत आहे, केव्हा येत आहे म्हणून.
जरा मेरी बात तो सुन, जरा मेरी बात तो सुन.
तर हा बताओ.
गाने लगाने दे
अच्छा, लगाओ लगाओ, आप अपने गाने लगाओ.
जरा मेरी बात तो सुन.
हाँ.
तर यांचं पोरांचं चालू होतं की गाणे लावू द्या, गाणे लावू द्या आम्हाला, तुमचं नंतर करा. तर मी म्हटलं की बा कर तू तुझे गाणे कर, मी माझा व्हिडिओ करते, मग मी व्हॉइस ओव्हर करेन लागत. तर पण समर्थ बघा, समर्थ कसं आहे, त्याच्या तोंडावर मी ऊन लागत होती ना म्हणून मी पदर टाकला होता, पण तो त्याच्यातूनच बघत होता. <laughs> तो काढ म्हणून म्हणत पण होता काही नाही, पण त्याच्यातूनच एका डोळ्याने बघत होता. आणि ते बघून ना मला इतकं हसायला येत होतं, बापरे. आणि तो असा बघत होता ना माझ्याकडे, <laughs> तर खूप हसायला येत होतं. मग आम्ही इथे बघा मुलांची मस्ती वगैरे सुरू आहे. आणि जाता जाता आम्हाला आणि तिथून निघता निघता ना वेळच होऊन गेला. म्हणजे कसं आधी हो ताईंचं असं होतं की नाही येत म्हणून मग वेळेवर मी म्हटलं चला ना जाऊ द्या आता काय, म्हणजे मजा येते थोडीशी, सोबत सोबत सर्वजणं गेले की मजा येते. तर आम्ही मग आलो इथे पोहोचलो पोहोचलेलो आहो. आणि इकडून न जाता हे बघा इकडल्या साईडने एक रोड जातो अंदर उजव्या उजव्या बाजूला, तर तिकडून न जाता आम्ही गेलेलो गेलो आहो पाठीमागून, म्हणजे जिकडून सरकारी दवाखाना येतो ना तिकडून गेलो आहो. कारण आज शुक्रवार होता आणि त्याच्यामुळे ना खूप जास्त गर्दी असते रोडनी. एक तर यात्रा होतीच, पण हे सुद्धा होतं काय म्हणते बाजाराचा दिवस होता, आठवडी बाजार जो असते त्याचा दिवस होता, तर गर्दी खूप असते. त्याच्यामुळे मग आम्ही इकडून निघालो. आणि इथून ना बघा ही जे नदी लागते आता, ही नदी लागते ना, ही जे महाकाळी धरण आहे ना तिथलं पाणी येते ह्या नदीला. हे जे आहे हे बघा हे जे आठवड सॉरी महाकाळीचं धरण आहे ना, तिथली ते नदी आहे. ति इथून पाणी येते या नदीला आणि तीच नदी गावातून जे जाते. आम्ही मागच्या वेळेस जे दहीहंडीच्या वेळेस गेलो होतो नदीवर, तर तिथे नदी आहे ती. तर असो इकडून हा जो रोड आहे हा सरळ हा बॅक साईडला जातो महा महाकाळीला. आणि इकडे आलो आम्ही आता गावात. बघा बघा कशी मस्त अशी रौनक आहे सध्याच्या कंडिशनमध्ये, नाहीतर मग सन सुनसान असते. पण मस्त आता यात्रा वगैरे आहे तर मस्त सर्वजण म्हणजे
आलं आमचं गाव आणि बाप पाहुणे गिवणे भरपूर आहे.
मजा होती.
चला उतरा उतरा. या कोण आहे तुम्हालाच विचारणार आहे. या कोण आहे, या कोण आहे?
दरवाजा पाहिजे फक्त, फटकन वापस येईल, बुट गिट पार चपून जाईल.
हो पकड ज्ञानो, उतर वियान. ए
अबे तू उतर तर पहिले.
नानू दार पकड ना,
नानू दार पकड.
चप्पल खाली गेली असून. पिशव्या काढून घेऊ. उठ थांबा काढतो. बापा मी म्हणलं कोणची प्रेमी, मला पहिले पोटत दिसलं, <laughs> मला पहिले पोटात दिसलं म्हणलं. हो का? चौथं लागून गेली.
आम्ही नेहमी खरांगण्याला आलो की आल्या आल्या पहिले फ्रेश होतो आणि सर्वात आधी जातो आम्ही महादेवाच्या दर्शनाला, जे आमचं मंदिर आहे ना तिथे.
चल साई, हे माझी नणंद आहे साई. हम्म हा हे आहे मंदिर. आत्ताच आली मी, थोडा वेळ झाला.
काहून आज उशिरा बस नाही भेटली?
उशीर यावेळेस.
बस तर घरचीच आहे, बस तर घरचीच आहे गाडी.
आ बस घरचीच आहे, पण ते काय करतात त्याच्या जे मधले काही पॅसेंजर जे आहे ते आपापल्या कामात गेलते. शानूची शाळा होती, पेपर होता तिचा.
हा बरोबर आहे, मग ते पाहा लागते.
हम्म, हो. हिचे बाबा सकाळीच चालले लागन तर. हम्म मोबाईल पकडा. चला चल विया.
मला घंटी घंटी बाब घंटी.
गंती गंती असं. चल बाहेर ये. चल बाहेर ये.
चल ना. हा हा.
पडन तो त्याच्यात.
मी बी पडली होती ना.
होमात पडली होती.
हो, कुमार पडली होती ना.
शानू ये इकडे, विहान ये इकडे, ये ये इकडे.
आ
उलट इकडून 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 तिकडून नाही, तिकडून नाही, तिकडून नाही, इकडे ये ना इकडे.
आई he I U D A.
ए बाबूला पाहिजे. ये लवकर.
मी लपत आहे, मी लपत आहे, पाहिलं ना तुम्ही? मी एवढी मारल, एवढी मारल, एवढी मारल.
विहान, विहान कुठे आहे विहान?
मंदिरातून आल्यानंतर इथे आम्ही केले वाळणं, कारण पाहुण्यांना जायचं होतं घरी. पाहुणे म्हणजे घरचेच आहे. <laughs>
तर पाहुण्यांचं जेवण वगैरे झालं, पाहुणे गेले आमच्या इथे बस स्टँडवर आहे म्हणते, का माहीत वापस येते का, बस काही आली नाही अजूनपर्यंत, ॲटो किंवा बस काही आलं नाही. आता इथे सुरू आहे आमचे भजे बोंड जे राहिलेलं होतं ते म्हणजे सारण ठेवलं होतं आईंनी थोडंसं काढायसाठी, थोडेसे केले होते बोंड, थोडंसं होतं तर ते बोंड काढले. स्नेहाताईंना मी कामी लावलं, स्नेहाताईंना म्हणलं बोंड काढा, तर बोंड काढले आणि मी भजे काढत आहे.
बाई बाबूचा हात पाहिजे मा सहली येते बरं बाबा.
भजे पण थोडेसे कमी गेले होते, गरम गरमच पाहिजे तसे भजे, म्हणजे कसं गरम गरम छान लागते.
आपले बाबू त्रास होते ना तसा.
तर आता गरमागरम भजे सुरू आहे आणि मग आम्ही तयारी करू आणि यात्रेत जाऊ. आणि आजचा पूर्ण स्वयंपाक आमच्या आईने केला. आई पूर्ण स्वयंपाक आमच्या शिवाय रेडी करून ठेवला आणि एवढ्या सर्व पाहुण्यांना जेवू घालून पाठवून दिलं.
काय?
तर असं आहे मग आता आम्हाला झालेला आहे अंधार यात्रेत जायसाठी.
यात्रेत यात्रेत येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करावंच लागते.
हम्म.
दीदी.
आणि आई मला यात्रेतून काय घेऊन द्याल? बाबा डमरू घेऊन देणार आहे.
डमरू वाजवासाठी
हो डमरू घेऊन देणार आहे.
बांगड्या घ्यायच्या
बागड्या बरं आता पाहू आता तुम्ही का घेऊन देता.
यात्रेत.
<laughs> कारण यात्रेतून नाही का मोठ्यांकडूनच घ्या लागते म्हणते. ताई पण मला काहीतरी घेऊन देणार आहे.
पैसेच नाही जर.
<laughs> असं थोडी आहे, यात्रेतून मोठ्या मोठ्या व्यक्तीकडून लहान्या व्यक्तीला असं द्यावं लागते म्हणते.
मी तर विचारच करते, म्हटलं दादा येणार आहे बा म्हणून मी त्याला.
ते आता ते आम्हाला कारण नाही पाहिजे, ते काही करा तुम्ही <laughs> दुकानवाल्याला पटवजा. <laughs> द्याजी म्हणा द्याजी म्हणा, माझे दोन दात ठेवतो लागून तो ना तुमच्या दुकानात.
हा, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
शानूल नाही का इतकं कौतुक, डमरू चालवून राहिला आमचा.
चालू दे, चालते ना तो. चालते तो. चल.
माणी नम नम बच्ची
टोपलीत ठेवा लागत पोहे. यांची गरम गरम भजे घ्या ना, गरम गरम भजे घ्या की, गरम गरम गरमागरम. हे आमच्या आजीच्या हातचे भांडे आहे पूर्ण. गॅस, कढई. आमची कढई पहा कशी काळी काळी येते. आजीच्या हातची कढई तरी पांढरी आहे वापरणीत नसून. घरची त्याची जर्मनची कढई काऊन तर काळीच येते आई, किती घासली तरी. ते आपण यात्रेतून घेतली ते कढई. आता हे का वापरणीत आहे का कढई?
निंबाने घासा लागते पहिले.
पहिले
हो, निंबाने घासली म्हणजे चांगली येते, पांढरी येते म्हणजे.
हो का? सुरुवातीलाच घासायला लागते, आता घासता येते.
घासता येते ना आता.
घासता येते. मस्त इकडे गरमागरम भजी करणं सुरू आहे आणि इकडे बघा मस्त खिडकीतून इतका छान व्ह्यू बघता येतो. मस्त बघा. याच्यात नाही येऊन राहिला आहे ना तसा, असा घे वरून, असा वरून, इकडून घे, इकडून इकडून.
आमच्या गावचं वातावरण बघा किती छान आहे, मस्त. आणि हा आमच्या घरासमोरचा परिसर आणि अगदी घराच्या समोर मंदिर आहे, तर खूपच छान मस्त असं प्रसन्न वातावरण असतं. तर आता थोड्याच वेळात जाऊ आम्ही यात्रेमध्ये, पण हे यायचे आहे, हे गेलेले आहे वर्धेला, त्याच्यामुळे मग आता त्यांची वाट पाहणं सुरू आहे. आणि पाहता पाहताच अंधारसुद्धा होऊन गेला, पण आले नाही. मग आम्ही सगळ्यांनी जेवण खावण केलं आणि निघालो तिकडल्या तिकडून यात्रा पण बघू म्हटलं.
हो मग आम्ही पुन्हा बाय बाय.
मग तनू कुठे गेली हो? तनू फोन करू का तिला? तनू फोन कर बरं, चाललो म्हणा आम्ही.
चलो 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 चला. आप्पा बाप्पा, चला बाप्पा, आम्ही निघालो आता घरी जायसाठी. तनुताई घरी ये म्हणा ती लवकर इकडं.
ये ना पटकन, ये पटकन ये.
दादा वाट पाहते म्हणा गाडीत बसून, आता येऊ नाही शकत म्हणा.
आम्ही इकडे आलो.
हम्म, आमची एक आहे आत्याची मुलगी, तर ती आहे घरी, तिला आम्ही सांगितलंच नाही आलो म्हणून. आणि ब्लर दिसत आहे थोडंसं, तर ते अंधार आहे ना त्याच्यामुळे खूप जास्त ब्लर होत आहे. थंडी आहे, मस्त थंडी आहे, पण मला माहीत नाही आज काऊन तर थंडी नाही लागत आहे. आ आ आ हम्म.
तर आमचं सर्वांचं असं ठरलं की आपण तिकडल्या तिकडूनच यात्रा बघू, म्हणजे तिकडल्या तिकडूनच तिकडे जाऊ यात्रेत आणि तिकडल्या तिकडून आम्ही घरी जाऊ. पण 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 समोर समोर
यात्रा ह्या मंदिराच्या
नाही तिकडं आहे.
बघा काय झालं.
मागं आहे यात्रा.
इकडं इ- इ- नाही, इकडं बाजार होता ते शुभमच्या. अरे थांब ना, सँडल घालू.
बारा वाजेपर्यंत हळू यायचं. त्याचं पोट खाली, पोट झाकून द्या, पोट झाकून द्या त्याचं. आमच्या क्लासचं पोरगं आहे ते.
कोणचं?
ते तिथं उभं आहे ते माग बनवतं का? आणि ते वाटलं पण इथं हात लावते, गरम गरम लागते.
हे मगांपासून स्वेटरच घालून आहे ना. मंदिरात जायचं आहे का? मंदिरात जायचं.
तर हे आहे मंदिर आणि इकडनं जो रस्ता आहे इकडून यात्रा आहे. तर इत मंदिरात काळे महाराजांची समाधी आहे. तर आम्ही गेलो अंदर आतमध्ये पाया लागायसाठी आणि मग गेलो यात्रेकडे.
माझ्या मम्मीचं म्हणणं का जास्त. तनुताईला चिडली, चिडली म्हणजे तिला तिला म्हटलं तू ये.
अरे शंकरजी का म्हणता? नमस्कार नमस्कार.
आम्ही नाही, आम्हाला आता दिवस निघाला. <laughs> आता रात्री झाली पण आम्हाला आता दिवस निघाला.
हा जुना शंकरजी.
अरे पार्वती पाहायची आहे का?
पार्वती भेटली नाही का? पहा ना तुम्ही, तुम्हीच पहा म्हटलं, तुम्हीच पहा.
हे रांगोळी
हो
कोणी काढली? रांगोळी पहा बरं.
छान आहे ना.
दीपिका सुंदर काढली ना.
दीपिका वा वारकडे. मला लाईट गिट काहीच नाही दिसत आहे यावेळेस. माणसं गेले समोर.
हो ते म्हणा.
हे इकडे आहे सर. सर पुन्हा चष्मा पाहताय. इथं पन्नास रुपये सेल आहे. पन्नास रुपये, पन्नास रुपये सेल आहे.
बंद झाले दुकान.
मा दुकानं बंद झाले जी, किती सारे
हे गौरी का घेतो तू?
बंद झाले दुकानं.
सर्वात कुठून कुठून सुरुवात करतो तो सांग. Bye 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 bye. ती म्हणते ना व्हिडिओ मध्ये.
चला लोक कचरा उचलून राहिले.
काऊन?
अरे वा देवा.
अरे यात्रा लवकर बंद झाली थंडीच्या ना, आकडले ते.
वा वा रे वा.
अरे हात हात पकडा सर समोर.
काय नाही, यात्रा सगळी बंद झाली.
तर यात्रा तर सर्व बंद झाली, म्हणजे पूर्ण दुकानं जे आहे ते सर्व काही बंद झालं आणि थंडी होती त्याच्यामुळे आहे की काय तर माहिती नाही, तर बराच वेळ यात्रा असते. तर यात्रा बंद झाली, आम्ही की निघालो आता घरी जाण्यासाठी मन नाराज करून, कारण आम्हाला जे आम्ही घरून विचार करून आलो ते काही झालं नाही. मुलांनासुद्धा एक सुट्टीचा दिवस मिळाला होता छान एन्जॉय करायला, तोसुद्धा त्यांचा म्हणजे पूर्ण प्लॅन फ्लॉप झाला त्याच्यामुळे. तर जाऊ द्या, असो, तुम्हाला देवळीची यात्रा यात्रा तरी नक्कीच दाखवणार. तर ही यात्रा फक्त सात दिवस असते म्हणून, तर नंतर काही आमचं जाणं झालं नाही, तर न पुढच्या वर्षी नक्कीच दाखवू. तर त्यासोबत त्याचसोबत मी माझ्या ब्लॉगला इथेच एंड करते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. तर भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.